श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आलेली आहे पुत्रदा एकादशी. तर त्या दिवशी आपल्याला काही खास महत्त्वाच्या सेवा आणि काही उपाय देखील करायचे आहे, कारण पुत्रदा एकादशी ही खूप खास आणि महत्त्वाची मानली जाते आणि तसंही आपली दोन हजार पंचवीस मधील वर्षातील पहिलीच एकादशी आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू देवांची आणि माता लक्ष्मीची आपल्याकडनं होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. दिवसभर नामस्मरण करायचं आहे. तर उपाय कोणता करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, त्याबद्दलचा त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पुत्रदा एकादशी हा दिवस मुख्यतः पुत्रप्राप्तीसाठी व घरात सुख समृद्धी आणण्यासाठी खास महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णुदेवांची पूजा केली जाते आणि विशेष आचार विचार पाळले जातात. हे सगळं आचार केवळ परंपरेतच नाही तर आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारणामुळेही केले जात असतात. शास्त्रामध्ये वर्णन आहे की जो कोणी या दिवशी देवांची पूजा करतो आणि विशेष आचार पाळतो, आपलं मन शांत ठेवायचं आहे, त्यांच्यावर भगवान भगवान श्रीहरी विष्णुदेव प्रसन्न होतात आणि त्यांच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना, ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत तर त्या पूर्ण होतात. प्राचीन काळापासून ही परंपरा चालू आहे की ज्या घरामध्ये पुत्रप्राप्तीची इच्छा असेल त्या घरातील स्त्रियांनी हे व्रत धरलं पाहिजे, व्रत केलं पाहिजे. यामुळे त्यांच्या संसारामध्ये सुख समृद्धी येते तर येते. परंतु आजकाल सगळेच मानतात की हे व्रत सामान्यतः घरात नुसतेच आध्यात्मिक परिवर्तन करण्यासाठी उपयोगी आहे. तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कोणती वस्तू जाळावी की जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, धन, समृद्धी, शांती आणि पैसा येऊ लागेल. त्यासाठी आपल्याला उद्या संध्याकाळी योगायोगाने शुक्रवार देखील आलेला आहे आणि शुक्रवार हा माता लक्ष्मीच्या सेवेसाठी, भक्तीसाठी हा दिवस खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो आणि शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. त्यामुळे आपल्याला आपल्याकडनं होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कोणतीही सेवा मनापासून करा, आपल्याला त्या सेवेचं फळ हे नक्कीच मिळतंच मिळतं. तर आपल्याला उद्या संध्याकाळी उंबरठ्यावरती माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये जी काय निगेटिव्ह ऊर्जा आहे तर ती बाहेर निघून जाण्यासाठी आपल्याला हा खास आणि महत्त्वाचा उपाय करायचा आहे. उपाय अतिशय प्रभावशाली आहे.
फक्त आपल्याला श्र पूर्ण श्रद्धेने तो उपाय करायचा आहे. तर उपाय कशा पद्धतीने करावा, कोणत्या वेळेमध्ये करावा याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कृपया व्हिडिओला एक लाईक आवर्जून करत जावा. तुम्ही व्हिडिओ बघता परंतु लाईक करत नाही. लाईकने काहीही मिळत नाही, तर लाईकने फक्त व्हिडिओ पुढे पुढे जातात. त्यामुळे आवर्जून सांगेन, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आवर्जून करत जा. पहिली वस्तू जी तुम्ही उंबरठ्यावरती जाळायला हवी ती म्हणजे गूळ. गूळ हा एक महत्त्वाचा आयुर्वेदिक औषधी पदार्थ मानला जातो, जो शरीराला उष्णता उष ऊर्जा देतो आणि मानसिक शांती प्रदान करत असतो. गूळ ऊर्जा आणि शांतीचं प्रतीक मानलं जातं, कारण गूळ हा नैसर्गिक साखर आहे जो लौकिक रोगांपासून मुक्ती देत असतो. तो शरीराला विषबाधा होण्यापासून दूर ठेवतो आणि रक्तशुद्धी करण्यास मदत देखील करत असतो. यामुळे शरीर आणि मन दोन्ही स्वस्थ राहतात. गूळ हा माता लक्ष्मी देवीचे प्रिय पदार्थ आहे. उंबरठ्यावरती गूळ जाळल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होतात आणि घरात आपल्या सुख, शांती, समृद्धी, धनवृद्धी हळूहळू होण्यास मदत होते. आणि गूळ हा खूप खास आहे, तर आपल्याला आवर्जून हा गूळ जाळायचा आहे. तर गूळ आता तुम्ही कशासोबत जाळणार आहात, तर तुमच्याकडे जर शेणकूट असेल तर शेणकूट थोडंसं पेटून घेऊ शकता. गाईचं शेणकूट असेल तर अतिउत्तम, किंवा तुम्ही आता कापुरासोबत हा थोडासा गूळ तुम्ही जाळू शकता. तर तुम्हाला हा गूळ आवर्जून उद्याच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला प्रदोष काळामध्ये तुम्हाला हा गूळ जाळायचा आहे आपल्या उंबरठ्यावरती. आता दुसरी गोष्ट म्हणजे तिळाची भाकरी. आता दुसरी वस्तू आहे तिळाची भाकरी. तीळ हे एक पवित्र बीज आहे जे शरीराला शरीराला ऊर्जा देते आणि मानसिक शांती प्रदान करते. तीळ पवित्रतेचं प्रतीक मानलं जातं. तीळ हे नैसर्गिक ग्रहण क्षमता वाढवतात आणि शरीराला आवश्यक तसेच पौष्टिक द्रव्य पुरवत असतात. त्यामुळे शरीर आणि मन दोन्ही स्वस्थ राहतं. तीळ हे भगवान विष्णुदेवांचे प्रिय पदार्थ आहे. उंबरठ्यावरती आपल्याला तीळ भाकरी जाळल्याने भगवान विष्णुदेवांचं भगवान विष्णुदेव प्रसन्न होतात आणि घरामध्ये आपल्या सुख, शांती, समृद्धी कायम येत राहत. मात्र केवळ वस्तू उंबरठ्यावरती जाळून सगळं बदलेल बदलेल असं नाही, तर एक आध्यात्मिक शुद्धता हवी आणि त्यासाठी तुम्हाला प्रार्थना किंवा मंत्राचं पठणही केलं पाहिजे. पुत्रदा एकादशीसाठी हा मंत्र खूप खास उपयोगी ठरतो. तर मंत्र आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. आपल्याला घरामध्ये संध्याकाळच्या वेळी दिवाबत्ती करायची आहे. आपल्या उंबरठ्यावरती देखील एक दिवा माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. उद्याच्या दिवशी आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. सोबतच दिवा प्रज्वलित करायचा आणि मात माता लक्ष्मीचं नामस्मरण करत करत आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांचं नामस्मरण करत करत आपल्याला हा गुळ थोडासा जाळायचा आहे. आता तीळ कोणते घ्यायचे अशी देखील कमेंट येईल, तर तीळ तुम्ही पांढरे तीळ घ्यायचे आहे आपल्याला. या दिवशी पांढरे तीळ जाळायचे आहे, तर काळे तीळ जाळायचे नाही, पांढरे तीळ आपल्याला जाळायचे आहे. आता घर घरात सुख समृद्धी कशी येते तुम्ही असा विचार करत असाल, कारण केवळ उंबरठ्यावरती वस्तू जाळून घरामध्ये सुख समृद्धी कशी येऊ शकते याचं कारण म्हणजे या विधींनी तुमची मानसिक ऊर्जा वाढते, तुम्ही शांत आणि केंद्रित राहता, ज्यामुळे तुमच्यात निर्णय क्षमता सुधारत जाते. सकारात्मक विचारांमुळे धनप्राप्ती आणि आरोग्य टिकण्यासाठी तुम्ही हा योग्य उपाय, अत्यंत प्रभावशाली उपाय आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. तर आपल्याला अशा पद्धतीने या दोन वस्तू उद्याच्या दिवशी उंबरठ्यावरती आपल्याला आवर्जून जाळायच्या आहे. ज्यांना प्रदोष का ज्यांनी व्हिडिओ लेट बघितला, उशीर झाला, त्यांनी अगदी अकरा पर्यंत तुम्ही अकरा रात्रीच्या अकरा बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या दोन वस्तू आपल्याला आपल्या मुख्य मेन दरवाजामध्ये जाळायच्या आहे. आता ज्यांचं कुणाचं गेट असेल, गेटमध्ये देखील तुम्ही हा उपाय करू शकता, परंतु शक्यतो आपल्या घराच्या मुख्य उंबऱ्यावरती आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर अशा पद्ध साध्या आणि सोप्या पद्धतीने उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.